नमस्कार मंडळी, आज करू शेपू फळे. आज आपण करणार आहोत शेपूचे फळं. तर त्यासाठी मी एक छोटी पेंडी शेपूची बारीक स्वच्छ धुवून चिरून साफ करून घेतलेले, ते एक बाऊल झाले. तर एक त्यासाठी साहित्य बघा, 1 कप गव्हाचे पीठ घेतले, एक छोटी वाटी बेसन पीठ घेतले, 1 चमचा छोटा ओवा घेतला आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, हळद अर्धा चमचा घेतले. आता मी परातीमध्ये गव्हाचं पीठ घातले, बेसन पीठ घालते, त्याच्यानंतर हळद घालते, नंतर मीठ घालते. ओवा बारीक असा हातावर चुरडून घातला की छान स्मेल येतो त्याचा. त्यानंतर ही भाजी घालायची, त्यानंतर पाणी घालून थोडं थोडं मळायचं आहे, गोळा करायचा याचा. पूर्वी अशाच बायका करायच्या की परातीमध्ये असं करून चुलीवरती केलं की याचं चवीला छान होतात. ह्यामध्ये मेथीसुद्धा घालून आपण मेथीचे फळं करू शकतो. तर मी आज केले शेपूची फळं. तर हे असा गोळा करून घ्यायचा पूर्ण. आता एका बाउलमध्ये हे भिजत घालण्यासाठी पीठ ठेवायचं, एक 10 मिनिट ते 15 मिनिट असं झाकून ठेवायचं. या शेपू फळांच्या फोडणीसाठी साहित्य बघा, 4 चमचे छोटे कांदा लसूण मसाला घेतला आहे, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. मीठ चवीनुसार घेतले, 4 लसूण पाकळ्या बारीक तुकडे करून घेतलेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतले एक छोटी वाटी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता 7-8 पाने, तीळ एक छोटा चमचा, शेंगदाणे भाजलेला कूट 1 चमचा मोठा घेतलेला आहे. हे पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, 10-15 मिनटं मी ठेवलं होतं. हाताला जरासं तेल लावलं आहे मी आणि तेलात हे असं चांगलं घोळवून घ्यायचं. त्याचे गोळे करायचे छोटे छोटे असे, पेढ्याच्या आकाराचे केला तरी चालते. आणि असे चपटे चपटे करायचे. वरणफळं करतो त्याप्रमाणे आपण हे शेपूफळं करायचे आहेत. मेथीची पण अशी मेथीफळं करू शकतो आपण. हा मी व्हिडिओ मेथी फळाचा दाखवलेला आहे, तो बघून घ्या. असे सर्व पिठांचे मी फळं करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे तयार करायचे आहेत. असं झालं पाहिजे गोल गोल. तुम्ही कुठल्या पण आकारात करू शकता. ह्याला जरा हाताला तेल लावून घ्यायला लागते, नाही तर चिकटते, त्यामुळे मी परत हाताला तेल लावून घेते. सर्व फळं करून घेते. तर माझे सर्व करून झालेलं आहे. हे तेलावरच करायला लागते, नाही तर चिकटतं हे हाताला, त्यामुळे जरा तेल हाताला लावून घेऊन ही शेपू फळं तयार करायचे आहेत. असे झालेले आहेत. आता हे वरती जरासं तेल घालायचं म्हणजे चिकटत नाही ते एकमेकाला. आणि हे आता उकडत ठेवायचं. आता मी भांड्याला या म्हणजेच चाळणीला तेल लावून घेते, ज्याच्यातून मला हे उकडत घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ही शेपू फळं घालून घ्यायचे. एकमेकावर घातली तरी हे चिकटत नाहीत, कारण तेल लावलेलं असते म्हणून. तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकताय. तर माझ्याकडे ही चाळणी आहे. असे मी घातलेले आहेत. त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे एकमेकाला चिकटू नये म्हणून.
अशा प्रकारे झालेलं आहे घालून. अगोदर मी पाणी तापत ठेवले भांड्यात, त्यामध्ये ही फळं अशी वरती ठेवायची आणि गॅस मोठा करायचा आहे. 15 ते 20 मिनटं ते उकडते. ही शेपू फळं शिजली का पाहू. तर मी आता झाकण काढलं, हे चिकटत नाही याला, म्हणजे हे शिजलेले आहेत. हो, असं होतं, त्यामुळे हे शिजलेलं आहेत. आता हे काढायचं. अशी मस्त शिजलेली आहेत फळं ही आणि चिकटलेलीसुद्धा नाहीत. त्यामुळं आता मी ह्याचे तुकडे करून घेते. असे पद्धतीने तुकडे करते. असे चार चार केले तरी चालतात, दोन दोन केले तरी चालतात, पण खायला छोटे छोटे तुकडे बरे, म्हणून मी असे चार चार तुकडे करते. आणि ह्याला आता फोडणी द्यायची. हे सर्व तुकडे करून घेते. शेपूची फळं किंवा शेपूची भाजी का खावी, तर ही शेपूची भाजी खाल्ल्यामुळं फ्लोनाइट्स आणि व्हिटॅमिन्स बी त्यात असते, त्यामुळं मन शांत राहतं, डोकं शांत राहतं, त्यामुळं शेपूची भाजी खावावी. काही काही लोकांना शेपूची भाजी अजिबात आवडत नाही, जास्त करून जेंट्स लोकांना, पण ह्या भाजीत गुणकारी भाजी आहे ही, त्यामुळं स्त्रियांच्या शरीरात जे हार्मोन्सचे बदल होतात किंवा मासिक पाळीचे त्रास होत असतात ते कमी होण्यासाठी ही भाजी नक्की खावावी. कारण मन आणि डोकं शांत राहिल्यामुळं झोप चांगली येते आणि झोप चांगली झाल्यामुळं आपला दिवस पुढचा चांगला जातो. तर त्यासाठी नक्की अशी फळं तुम्ही करून खावा किंवा भाजी करून खावा, किंवा ह्याच्यात बरेच वेगवेगळे प्रकार असतात शेपूमध्ये, ते सुद्धा करून खाल्लात तरी खूप चांगलं आहे शरीराला. तर आता मी हे फोडणी देणार आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालते आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालूया, त्यानंतर जिरे घालायचे, मोहरी तडतडायला लागले की लसूण घालायचं आहे, तडतडायला लागले की तीळ घालायचे, त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, नंतर मीठ घालायचं आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हे सर्व एकत्र भाजायचं आहे. असं गॅस बारीकच ठेवायचा, नाही तर तडतडते सर्व. कोथिंबीर घालायचे. त्याच्यानंतर ही आपण जी वरणफळं सॉरी शेपू फळं ठेवलेत, नंतर शेपू फळं करून घेतलेत आपण तुकडे, ते घालायचेत. ते घातल्यानंतर आपण हे सर्व असं परतून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा, जास्त केला की काळं पडतंय सर्व मसाला आपला, त्यामुळे बारीक करायचा आहे. झाली आपली शेपू फळं तयार.
आपली शेपूफळं खूपच छान झालेली आहेत. तर थोडीशी कोथिंबीर याच्यावर घातलेली आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट थोडासा घालायचा आहे आणि परत हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मस्त आपली शेपूफळं छान झालेली आहेत. आता ही सर्व करण्यासाठी घ्यायची आहेत. आपली शेपूफळं अशी मस्त भन्नाट झालेली आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असा नाश्ता एकदा करून बघा, खूप आवडेल. असा हा शेपू फळांचा मस्त नाश्ता तयार झालेला आहे. हा मी दह्यासोबत सर्व करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.